नमस्कार. या माझ्या चॅनलमध्ये विविध प्रकारची स्तोत्र, श्लोक, कवच किंवा काव्य असणार आहेत, जी लहान मुलांसाठी पाठांतर करायला अतिशय उपयुक्त आहेत. आणि ही काव्य आपण घरी म्हणतो त्या साध्या चालीत आहेत, त्यामुळे पाठ करायला सोपी आहेत. पाठांतरासाठी एक ट्रिक सांगते, म्हणजे एखादी गोष्ट जर खूप वेळा ऐकली की ती आपोआप पाठ होते, जशी आपली गाणी पाठ होतात. आणि लहानपणी पाठांतर करणे फार आवश्यक आहे, कारण त्याने आपली स्मृती वाढते आणि बुद्धी तल्लख होते, जे तुम्हाला अभ्यासात सुद्धा उपयोगी पडू शकतं. अर्थात सगळीकडेच पाठ करावं असं माझं म्हणणं नाही, कारण माझा दुसरा चॅनल आहे मॅथ्सचा, त्याच्यात मी सांगत असते विद्यार्थ्यांना की आधी मेथड समजून घ्या, मेथड समजली की ते लक्षात राहील. पण काही ठिकाणी पाठांतर पण आवश्यक आहे. त्यामुळे या चॅनलमधले श्लोक, कवच, स्तोत्र तुम्ही पाठ केलीत तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. सो ही स्तोत्र नक्की ऐका, पाठ करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही या चॅनलची लिंक पाठवा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक पण देणार आहे, जे चॅनल माझं मॅथमॅटिक्ससाठीचं आहे, तर त्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि त्याची लिंकही तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.